लाडक्या बहिणींना नमस्कार. तुमच्यासाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे. कालच त्याची घोषणा झाली. म्हणजे जो डिसेंबरचा हप्ता तुमचा राहिलेला आहे आणि जानेवारीचा हप्ता आता हा एकदाच मिळणार आहे. तो मिळणार आहे त्या सहा सात दिवसात, म्हणजेच आपल्या मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा जानेवारीला. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. पण याच्यामध्ये एक आता संभ्रम आहे, ज्या के वाय सी केलेल्या महिला आहेत त्यांनाच ही योजना मिळणार आहे का ज्या मागच्या वेळेस ज्या अपात्र होत्या त्यांना देखील मिळणार आहे. पण एक सांगतो तुम्हाला, ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला आहे त्या महिलांना शंभर टक्के येत्या चौदा फेब्रुवारीला एकत्र दोन महिन्याचा हप्ता इथे मिळणार आहे. तो असणार आहे तीन हजार रुपये, पंधराशे पंधराशे असे. पण खूप साऱ्या महिलांनी के वाय सी केली होती, त्यांची चुकली होती. खूप साऱ्या महिलांना ओ टी पी देखील आला होता, त्यांचा तो चुकला होता, त्यामुळे ते अपात्र ठरले आहे. त्यांचं देखील म्हणणं आहे की आम्हाला येईल किंवा नाही, तर कन्फर्म जवळपास नव्वद टक्के त्यांना तर येणारच नाही. परंतु ज्या महिलांनी के वाय सी केली होती त्यांचं सगळं करेक्ट होतं, पण त्यांना नोव्हेंबरचा जो हप्ता आलेला नाही, तर त्या महिलांचे चान्सेस सांगता येत नाही, त्यांना येऊ शकतो. कारण की काही महिलांनी काय केलं की शेवट शेवट के वाय सी केली होती, त्यामुळे त्यांना व्हेरीफाय व्हायला काही टाईम लागला, त्यामुळे कदाचित त्यांचा हप्ता आलेला नसावा. पण ज्या महिलांनी के वाय सी व्यवस्थितपणे केलेले आहे, आपले नाव स्पेलिंग व्यवस्थित टाकलेलं आहे, जिथं होयच्या ना जागेवर होय केलं, नाहीच्या जागेवर नाही केलं, त्या महिला शुअर आहे, तर त्यांना जवळपास येण्याचे चान्सेस जास्त आहे. कारण की खूप साऱ्या महिलांनी शेवटी शेवटी के वाय सी केली होती, त्यामुळे त्यांना प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागला. आणि के वाय सीची डेट एकतीस तारीख होती, एकतीस डिसेंबर, आणि त्याच दिवशी हप्ता पडला. तर हे दोन्ही एकच दिवशी, म्हणजे ज्या महिलांनी एकतीस डिसेंबरला के वाय सी केली आणि लगेच हप्ता पडला, तर असं शक्य नाही, त्यांना प्रोसेस व्हायला वेळ लागला, त्यामुळे त्यां त्या पुढील हप्ता येण्यासाठी चौदा फेब्रुवारीला त्यांचा हप्ता येऊ शकतो, सांगता येत नाही. पण ज्या महिलांना नोव्हेंबरमध्ये हप्ता मिळाला त्या महिलांना शंभर टक्के तीन हजार रुपयाचं इन्स्टॉलमेंट येत्या मकर संक्रांतीला मिळणार आहे. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आणि तुम्हाला एक विनंती करतो की ज्या महिलांचे मागील हप्ते आले नाही, मी सांगितलं होतं ना की ज्यांची के वाय सी व्यवस्थित आहे पण हप्ते आले नाही, तर तुम्ही तुम्हाला एकदा विनंती आहे, तुम्ही तुमच्या बँकमध्ये जा, तुमचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन आणि एकदा के वाय सी करून तिथे देखील करून घ्या चौदा जानेवारीच्या अगोदर. हीच तुम्हाला विनंती होती. आणि तुम्ही आपल्या व्हिडिओसोबत कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील लाडकी बहिणीचे जे अपडेट येत जाईल ना ते तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.